श्री स्वामी समर्थ. सात सप्टेंबरपासून एकवीस सप्टेंबरपर्यंत असणारा पितृपक्ष आपण सर्वजण आता साजरा करणार आहोत. या काळामध्ये आपण पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी त्यांचे स्मरण करून आपण त्यांच्या नावाने श्राद्ध आणि पूजा करत असतो. हिंदू धर्मामध्ये या पितृपक्षाला विशेष असं महत्त्व आहे. पण सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की हा पितृपक्ष म्हणजे काय, आणि त्यानंतर मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे की तुम्हाला या पंधरा दिवसांमध्ये काही संकेत मिळाले तर त्या संकेतांना अजिबातही दुर्लक्ष करू नका. यातले काही संकेत हे तुम्हाला शुभ संकेत देतात तर काही अशुभांची जाणीव करून देत असतात आणि त्यानुसार आपल्याला त्यामध्ये मार्ग काढायचा असतो. त्यामुळे परत पश्चाताप करण्यापेक्षा तुम्ही आत्ताच ह्या संकेतांना समजून घ्या आणि ते तुमच्यासाठी शुभ आहेत की अशुभ हे देखील जाणून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तर तुम्ही चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की पितृपक्ष कशा पद्धतीने आपल्याला करायचं असतं ते. या कालावधीमध्ये आपण पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हे पिंडदान करत असतो. पिंडदान हे सर्वात श्रेष्ठ दान असतं. ते स्वर्गात आलेल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतं. पिंडदान आपण सकाळी किंवा रात्री करत नाही तर ते मध्यान्हाला करतात. याचं कारणही तसंच विशेष आहे, कारण या वेळामध्ये सावली मागच्या बाजूला पडते आणि या काळामध्ये ब्राह्मणांना दिलं जाणारं भोजन हेही एक चांगलं दान असतं. पितृपंधरवड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांच्या आसपास आहेत ह्याचा भास आपल्याला होत असतो. आपल्यासोबत ते अदृश्यपणे राहत असतात आणि यावेळी करणारे सर्व विधी हे आपण दक्षिण दिशेला तोंड करून करत असतो. त्यामागंही शास्त्रीय कारण आहे, कारण की दक्षिणायन आणि उत्तरायण अशी सूर्याभोवतीच्या पृथ्वी प्रदक्षिणेचे चक्र आपल्याला माहीत आहे. पृथ्वीवरील एक दिवस हा चोवीस तासांचा मानला गेला आहे, पण जे मृत झाले त्या जीवांचा वर्षभराचा कालावधी म्हणजे एक दिवस असतो. उत्तरायणाचा काळ हा देवांचा दिवस आणि दक्षिणायनाचा काळ हा देवांची रात्र, आणि तसेच दक्षिणायन हा पितरांचा दिवस आणि उत्तरायण ही पितरांची रात्र असं समजलं जातं. त्यामुळं आपण हा पितृपक्ष साजरा करत असताना दक्षिणायन आणि उत्तरायण ह्या गोष्टी ध्यानात घेऊनच तो साजरा करायला हवा. हे संकेत जाणून घेत असताना आपण सर्वात अगोदर आता शुभ संकेतांबद्दल जाणून घेऊ. जर कावळा तुम्हाला चोचीनं माती खरडताना दिसला तर समजा की तुम्हाला कुठून तरी पैसा मिळणार आहे. त्यामुळं हे चिन्ह खूप शुभ मानलं जाईल. यासोबतच जर तुमच्या सकाळी घराच्या छतावरती किंवा घराच्या समोर कावळ्याची दीर्घकाळ कावकाव ही देखील खूप शुभ मानली जाते. हे घडणं म्हणजे एखाद्या पाहुण्यांच्या आगमनाचं देखील आपण लक्षण समजतो. तसेच हा कार्यक्रम मान सन्मान आणि पैसा मिळण्याचंही लक्षण आहे. आपल्या नेहमीच्या वाटेवरती आपल्याला कावळा जर पाणी पिताना दिसला तर ते धनलाभाचं स्पष्ट लक्षण दिसतं. पितृपक्षाचा नैवेद्य खाऊन झाल्यावरही जर कावळा शांतपणे बसून राहत असेल तर तुमचे पितर तुमच्यावरती संतुष्ट आहेत हे समजून जा.
रोजच्या जीवनामध्ये देखील आपल्याला खूप सारी स्वप्न पडत असतात, पण पितृपक्षामध्ये जर तुम्हाला स्वप्न पडलं आणि त्यामध्ये देखील जर तुमच्या स्वप्नात पूर्वज जर आले तर मग शुभ संकेतच. जर तुमच्या स्वप्नामध्ये आलेले आपले पूर्वज हे तुम्हाला जर शांत दिसत असतील तर त्याचा अर्थ तुमच्या कुटुंबामध्ये आणि वैवाहिक जीवनामध्ये सुखशांती त्यांना हवी आहे. अशा वेळी तुम्ही पिंडदान आणि तर्पण अशा विधी करून त्यांना समाधानी करू शकता. एवढंच नाही तर स्वप्नामध्ये तुम्हाला तुमचे पूर्वज मिठाई खाऊ घालताना जर आढळले तर हा खूप जास्त शुभ मानला जाणारा संकेत आहे. यावरूनच तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि खुश आहेत हा त्याचा अर्थ निघतो. पितृपक्षामध्ये तुम्हाला तुमचे पूर्वज जर केस विंचरताना जर दिसले तर येणारे संकट तुमच्यावरचे दूर होणार आहे आणि त्यासाठी ते तुमच्या पाठीशी आहेत हा त्याचा अर्थ निघतो. येणाऱ्या सर्व संकटांमधून ते तुमचं रक्षण करणार आहेत आणि तुम्हाला ते पाठबळ देणार आहेत. त्यामुळे हा संकेत तुम्ही शुभ मानू शकता. जर तुमच्या स्वप्नामध्ये तुमच्या पूर्वजांपैकी कोणी तुमच्या हातामध्ये फुले घेऊन दिसले तर ते शुभ स्वप्न आहे. तथापि जर तुम्हाला त्याच्या हातामध्ये कोणत्याही रंगाची फुले दिसली तर ते एक शुभ स्वप्न आहे. परंतु विशेषतः जर तुम्हाला पांढरीच फुलं दिसली तर समजून घ्या की तुम्हाला मोठा आर्थिक लाभ होईल. फुलं फक्त पूर्वजांच्या हातात नसतात, तर फुलांचा पलंग किंवा पुष्पगुच्छ जरी दिसला तरी देखील ते एक शुभ स्वप्न आहे. या पितृपक्षामध्ये जर तुमच्या स्वप्नामध्ये तुमचे पितृ तुमच्या दाराजवळ उभे आहेत आणि ते घरामध्ये येत आहेत असं काही जर जाणवलं किंवा असं काही जरी स्वप्न पडलं तरी तुमचे कुठेतरी अडलेले किंवा अडकलेले जे पैसे आहेत ते तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहेत हा संकेत मिळतो. त्यामुळे तुम्ही या गोष्टींनी निश्चिंत होऊ शकता की तुमची रखडलेली कामे आणि रख रखडलेले जे पैसे आहेत ते तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. शुभ संकेतांबद्दल जाणून घेतल्यानंतर आपण आता जाणून घेऊया की अशुभ संकेत तुम्हाला कशा प्रकारे स्पष्ट होणार आहेत. तर त्यामधील सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जर तुमच्या स्वप्नामध्ये आलेले पूर्वज किंवा पितर हे जर तुम्हाला नाराज दिसले तर हा तुमच्यासाठीचा अशुभ संकेत आहे. अशा वेळी हा अशुभ संकेत दूर करण्यासाठी तुम्ही पिंडदान, अन्नदान किंवा वस्त्रदान करू शकता. यासोबतच जर तुमच्या स्वप्नामध्ये यमदेवता आले तरी देखील तो एक अशुभ संकेत आहे. अशा वेळी तुम्ही अन्न आणि पाण्याचं दान करून या पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. यासोबतच जर तुमच्या घरातील लहान मुले सततच रडत असतील आणि ते तुम्हाला त्रास देत असतील तर या पितृपक्षामध्ये तुमचे पूर्वज नाराज आहेत असं समजून जा. पितृपक्षामध्ये जर तुम्हाला कावळा कोणत्याही ठिकाणी चोच मारताना दिसला तर समजून जा की पितृ तुमच्यावरती खूप चिडलेले आहेत आणि तुम्हाला त्यांना शांत करायचे आहे. अशा वेळी तुम्ही एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चपाती ओली करून ती तुमच्या घराच्या छतावरती ठेवायची आहे, जेणेकरून ती गो ती पोळी कावळ्याला दिसावी आणि त्याने ती खावी.
या काळामध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये कुत्रा चावलेला आढळणं किंवा असं स्वप्न पडणं हे देखील खूप अशुभ आहे. यामागेही दोन संकेत असू शकतात. एकतर तुमचे पितर तुमच्यावरती नाराज आहेत आणि दुसरं म्हणजे तुमची राहूची स्थिती ही बिघडलेली आहे. आपल्या वाडवडिलांची संपत्ती किंवा वारसा आपण पुढे चालवत असतो, त्यामुळं आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असणं गरजेचं असतं. या पितृपक्षामध्ये आपण सर्वच जण त्यांच्यापासून मिळालेल्या आशीर्वादाने पुढे जात असतो आणि काही शाप असतील तर त्यामधून बाहेर पडण्याचा आपण यावेळी मार्ग काढत असतो. पितरांच्या शापामुळे आपल्या मुलांच्या सुखामध्येही बाधा येत असते. या पितृपक्षाचे काही नियम आहेत ज्याचं पालन करणं आपल्याला गरजेचं असतं. तर ह्यानंतर आता आपण जाणून घेऊया की पितृपक्षामध्ये काय करायचं हे अत्यंत गरजेचं आहे ते. तर सगळ्यात अगोदर तुम्ही पितृपक्षामध्ये सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचं स्मरण करा. पितृपक्षामध्ये तुमच्या पूर्वजांना तुम्ही तर्पण म्हणजेच pimdadan वगैरे अर्पण केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. तसेच या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पितरांना तुम्ही pimdadan करत असताना काळे तीळ, फुले, दूध, कुश, गवत पाण्यामध्ये मिसळून त्यांना अर्पण करू शकता. यासोबतच पितृपक्षामध्ये दररोज स्नानाच्या वेळी तुम्ही पूर्वजांना जल अर्पण करा, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन तो तुम्हाला आशीर्वाद देत असतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी तुम्हाला पितरांसाठी अन्न ठेवायचं आहे. ते अन्न तुम्ही गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्या, कारण असं मानलं जातं की त्यांच्याद्वारे हे अन्न आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतं. पूर्वजांचं श्राद्ध हे सकाळी तुम्हाला साडे अकरा ते अडीच या वेळेतच करायचं आहे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानलेले जातात. पितृपक्षामध्ये तुम्हाला पूर्वजांची देवता आर्यमालाला जल अर्पण करायचं असतं, कारण ती जेव्हा आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात. पितृपक्षामध्ये काय करावे यापेक्षा काय करू नये यालाही खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण तीही गोष्ट आता जाणून घेऊया. तर पितृपक्षामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर लसूण, कांदा, मांस, मद्य यांचं सेवन करायचं नाही, ते तुम्हाला पूर्णपणे टाळायचं आहे. यासोबतच या काळामध्ये तुमच्या घरामधील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अजिबातही अपमान करू नका, कारण त्यामुळं pitrudosh होऊ शकतो. पितृपक्षामध्ये तुम्हाला स्नानाच्या वेळी तेल, कचरा इत्यादींचा वापर करण्यास मनाई आहे. तसेच या काळामध्ये तुम्हाला कोणताही धार्मिक किंवा शुभ कार्य जसं की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीत. या सर्व गोष्टी तुम्हाला कटाक्षानं टाळायच्या आहेत, कारण या गोष्टी तुम्ही या काळामध्ये करणं हे खूप अशुभ मानलं जातं. काही लोक पितृपक्षामध्ये नवीन कपडे खरेदी करतात आणि परिधान करतात, तर हे देखील अशुभ आहे. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी टाळा.
आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या कोणत्या गोष्टी चांगल्या, कोणत्या गोष्टी वाईट, काय करावे, काय करू नये आणि शुभ अशुभ या सर्व गोष्टींची आपण माहिती घेतली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबातही विसरू नका. यासोबतच पितृपक्षामधील कोणत्याही गोष्टींबद्दल जर तुम्हाला अडचण असेल आणि त्याची माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील अजिबातही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.